नमस्कार मंडळी, आज दिवसभरामध्ये jarangepatil आणि मराठा आरक्षण या संदर्भामध्ये महत्त्वाच्या घडामोडी घडल्या. काल bacchu kadu jarange पाटलांना भेटण्यासाठी आले होते. त्यांनी कुणबी आरक्षणासंदर्भामध्ये जो काही ड्राफ्ट आहे सरकारनं तयार केला तो त्यांना दाखवला. त्यामध्ये बऱ्याच सूचना jarange पाटलांनी सुचवल्या, जेणेकरून मराठा समाजामधला मॅक्झिमम भाग या आरक्षणामध्ये येईल. आणि त्या अनुषंगानं ज्या काही सूचना होत्या, सुधारणा होत्या, त्या घेऊन bacchu kadu मुंबईला गेले. त्या ठिकाणी सरकारसोबत काल त्यांची बैठक झाली आणि आज सकाळी परत bacchu kadu आले आणि jarange पाटलांची त्यांनी भेट घेतली. त्यामध्ये jarange पाटलांनी ज्या ज्या गोष्टींची सुधारणा सांगितली होती त्या गोष्टी सर्व सांगितल्या गेल्या. जसे की पूर्वीपासून नियम आहे, ओबीसीमध्ये ज्या कास्ट आहेत किंवा ओबीसीमध्ये कुणबी आहे, तर कुणबीमध्ये जर एखाद्याची नोंद सापडली असेल तर त्याच्या रक्तामधल्या नात्यांना ती नोंद, त्याचा लाभ होऊ शकतो, असा पूर्वीच नियम आहे. उदाहरणादाखल एखाद्याला जर नोंद भेटली असेल तर त्याच्या मुलांना, मुलींना, भावांना, आत्या वगैरे अशा सर्वांना नो त्याचा लाभ मिळत असतो. त्यामध्ये सगेसोरी ह्या शब्दावरती jarangepatil अडून होते आणि त्यामध्ये सुद्धा आज काही सुधारणा करण्यात आल्या आणि त्यामध्ये असं नमूद करण्यात आलं की जर दोन कुटुंबामध्ये रोटीबेटीचा व्यवहार झाला असेल, दोन दोघांचं लग्न झालं असेल, तर दोन्ही कुटुंबामधून जर एखाद्याकडे ती नोंद असेल तर ती नोंद दुसऱ्या कुटुंबाला भेटेल, अशा स्वरूपाचा काही तो ड्राफ्ट होता. आणि मग तो ड्राफ्ट त्यांनी घेतला, त्यामध्येही आणखी काही सुधारणा केल्यात आणि हेही त्यांनी सांगितलं की ही मी वाचतो आणि माझी प्रतिक्रिया उद्याला देतो. अशा पद्धतीनं ह्या सगळ्या घडामोडी घडल्या. यासोबतच आणखी एक घडामोड घडली, मुलाखत त्यांनी दिली आणि त्यामध्ये सांगितलं की अधिकृत अशी माहिती आहे की ज्यावेळेला आंतरवालीवरून मुंबईकडे ही वाटचाल चालू होईल, वाटामध्ये जागोजागी मराठा समाज त्यांना जॉईन होईल, ह्या पूर्ण पायी वारीमध्ये, आता ही मराठीची वारी समजायची, या वारीमध्ये काही लोक मिसळले जातील आणि ते लोक कदाचित यामध्ये कुठंतरी विध्वंस घडवण्याचा प्रयत्न करतील, जाळपोळ करण्याचा प्रयत्न करतील, किंबहुना अशा स्वरूपाच्या घटना घडवण्याचा प्रयत्न होईल. म्हणजे समूहामध्ये सामील व्हायचं, काहीतरी नको त्या गोष्टी घडवायच्या आणि बाहेर पडायचं, असंही होऊ शकतं, अशी त्यांनी शंका व्यक्त केली. त्याचबरोबर आपल्याच मराठा समाजामधील असे काही लोक आहेत की ज्यांना राजकारणामध्ये आपलं भवितव्य ते शोधतायत आणि या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना प्रसिद्धीमध्ये यायचं आहे, परंतु jarangepatil ज्या पद्धतीनं काम करतायत ते काम त्यांना अडथळा ठरत आहे आणि असेही लोक यामध्ये सामील होतील आणि मग jarange पाटलावरती किंवा मग या आंदोलनावरती बोट ठेवून ते बाहेर पडतील आणि यामध्ये फूट कशी पडेल या पद्धतीने काम करतील, असे एक षडयंत्र सरकारच्या वतीनं किंवा सरकारमध्ये जे मंत्री आहेत यांच्या वतीनं आखलं चाललंय, असाही आरोप jarange पाटलांनी केला आहे. आणि मग या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रामधील मराठा समाजाने ही एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की जर मराठा समाजाच्या बाहेरचे लोक या गोष्टीला विरोध करत असतील ते स्वाभाविकपणे आपण समजून घेऊ शकतो, खास करून ओबीसी, कारण ओबीसीला भीती आहे की इतक्या मोठ्या संख्येनं असलेला समाज जर आपल्यामध्ये आला तर आपल्या मुलांवरती अन्याय होईल. त्याचबरोबरीनं गुणवत्तेच्या बाबतीमध्ये मराठा समाजामधले मुलं जास्त मार्क्स घेणार आहेत आणि त्यामुळं सुद्धा स्पर्धा होईल, आपल्या मुलावरती अन्याय होईल. या भीतीतून ओबीसी समाजामधील लोकांनी विरोध करणं स्वाभाविक आहे, ते समजू शकतं. परंतु मराठा समाजामधील जर काही लोक उद्या वीस तारखेला हा प्रवास पुढे निघाल्याच्या नंतर जर विरोधामध्ये बोलत असतील तर मराठा समाजानं समजून जायचं आहे की या लोकांना एकतर बंडलं भेटलेत लोकांकडून, सरकारकडून, मंत्र्याकडून, किंवा मग असे काही लोक ज्यांना या आंदोलनामध्ये काहीतरी नुकसान करायचं किंवा या आंदोलनाची फाडाफोड करायची, आंदोलन मोडीत काढायचे, असे लोक त्यांना काहीतरी पैसे वगैरे देऊन तयार करतायत असं म्हणावं लागेल. आणि ते तसंच असणार आहे, कारण ह्या स्थितीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन उभं झाल्यानंतर आज चोपन्न लाख नोंदी सापडलेल्या आहेत, शासनानं अधिकृतपणे सांगितलेलं आहे, आपणही मीडियामधून ऐकतोय. आणि चोपन्न लाख नोंदीचा जर आपण चार पटीमध्ये जर हिशोब मारला तर दोन ते अडीच कोटीपर्यंत या नोंदी मराठा समाजाला मिळणार आहेत. जर आपण एकंदरीत समाजाचा विचार केला तर बहुतांशी बराच पन्नास ते साठ सत्तर टक्क्यापर्यंत आरक्षण आज ह्या कंडिशनला भेटलंय म्हणायला हरकत नाही, ते चुकीचं होणार नाही. आणि बाकी जी काही समाज राहिला आहे त्या लोकांनाही आरक्षण भेटावं यासाठीच हा पुढला प्रवास चालू आहे. आणि तोही आसपास आजच्या जे काही ड्राफ्ट आला होता त्यामधून मिटल्यात जमा आहे, त्यावरती उद्या काय आहे तो प्रकाश पडेल, म्हणजे आज हा व्हिडिओ प्रकाशित होतो तर आज त्यावरती प्रकाश पडेल. परंतु मराठा समाजामधील असे जर कोण लोक असतील जे jarange पाटलाजवळ पूर्वी होते, आज काही कारणाने दुरावले असतील, त्या लोकांनी ही गोष्ट लक्षात घ्यायची की मराठा समाजाला आज ओबीसीमधून हे कुणबीचं आरक्षण मिळण्याची वेळ आलेली आहे, तशी परिस्थिती निर्माण झाली आहे, त्यामध्ये कुठल्या प्रकारची फाटाफूट पडणार नाही ह्याची खबरदारी सर्वांनी घ्यावी. तुम्ही मीडियामध्ये येत असाल नसाल, तुम्ही प्रसिद्धीमध्ये येत असाल नसाल, त्याची काळजी करू नका. तुम्ही एखाद्या वेळा नंतर आरक्षण भेटल्याच्या नंतर तुम्ही त्याचं श्रेय घेऊ शकता, त्यावरती डिबेट घडवून आणू शकता, तुम्ही मीडियामध्ये माहिती देऊ शकता. jarange पाटलांनी सुद्धा सांगितलेलं आहे की माझा उद्देश फक्त आरक्षण मिळवणे, आरक्षण भेटल्याच्या नंतर मी वाटलं तर कुठं जंगलामध्ये निघून जाईल, म्हणजे त्यांना राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही, बाकी गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही, त्यांचं फक्त फोकस एका गोष्टीवरती आहे की मराठा समाजाला हे कुणबीच आरक्षण भेटलं पाहिजे. आणि त्यामुळं एक अट्टहास काही लोकांचा आहे की आम्ही प्रसिद्धीपासून दूर चाललो आहे, त्या लोकांनी आणखीन काही काळ संयम ठेवावा. आणि जर तुम्ही संयम नाही ठेवला तर मराठा समाज समजून जाणार आहे आणि तुम्हाला तुमची जागा दाखवून देणार आहे, काही शंकाच नाही. त्यामुळं अवमान करून घेण्यापेक्षा अशा लोकांनी वेळीच सावध व्हावं आणि या पुढल्या वीस तारखेपासून जी काही पुढे आपली यात्रा चालणार आहे, काही पायी असेल काही वाहनातून असेल, त्यामध्ये विघ्न येणार नाही ह्याची खबरदारी घ्यायची आहे. तुम्हाला बरेच लोक आमिष दाखवतील, एखाद्या वेळेला सांगितल्याप्रमाणे रोडचं काम भेटेल, कुठलं बांधकामाचं काम मिळेल, दहा पाच लाखाचं तुम्हाला काम भेटेल, एखाद्या कोटीचं काम भेटेल, त्यामध्ये दहा वीस लाखाचं तुम्हाला बेनिफिट होईल. पण आज तुमच्या दहा वीस लाखाच्या बेनिफिटसाठी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जे पूर्ण समाजाचा बेनिफिट होणार आहे याकडे तुम्ही दुर्लक्ष करणार असाल तर तुम्हाला समाज कधीही माफ करणार नाही. आणि मराठा समाजानं सुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. अशी जर कोणी विघ्नसंतोषी लोक असतील तर या लोकांना जागा दाखवून द्यावी लागेल. बाकी आरक्षणासंदर्भात काय होतं हे पुढल्या काळात कळणारच आहे. जर आपल्याला ह्या सरकारनं अनुकूल असा वातावरण निर्माण करून दिलं किंवा अनु अनुकूल भूमिका दाखवली आरक्षणासंदर्भामध्ये तर आपल्याला निश्चितपणे इलेक्शनच्या काळामध्ये सुद्धा यांच्या पाठीमागे राहायला काय हरकत आहे. जर या लोकांनी आपल्याला न्याय दिला असेल तर आपण त्यांच्या अंगावरती गुलाल टाकायला तयार आहोत, परंतु जर यांच्याकडून न्याय नाही भेटला तर निश्चितपणे यांना इलेक्शनमध्ये सुद्धा आपल्याला जागा दाखवून द्यायची आहे. त्यासाठी आपण एक संघ राहणं गरजेचं आहे. त्यामुळे मराठा समाजामध्ये काही वेगवेगळ्या संघटना आहेत, त्या संघटनांनी लक्षामध्ये घ्यायचं की आज कंडिशनला jarange पाटलावरती जे फोकस आहे समाजाचं आणि सरकारचं, ते फोकस बाजूला जाणार नाही ह्याची खबरदारी सर्वांनी घ्यावी. उगीच काहीतरी कुठं बैठका घ्यायच्या अशी नाटकं कोणी करू नयेत. विनाकारण कोणाची चर्चा करायची नाही, कुठली राय घ्यायची नाही, कुठं बैठका घ्यायच्या, काहीतरी मनसुबे आखायचे, आपणच काही स्वतंत्रपणे मग जाहीर करायचं की आम्ही अशा पद्धतीने मुंबईला चाललोय. jarange पाटलांच्या आदेशाशिवाय कुठल्या प्रकारच्या कुठल्या घडामोडी कुठल्या संघटनांनीही करू नये मराठा समाजाच्या आणि कुठल्या नेत्यांनीही करू नये, जे काही छोटे मोठे नेते असतील त्या लोकांनी. आणि असं कोणी करणार असेल तर त्यांना त्या त्या भागातील मराठा समाजानं निश्चितपणे जाब विचारायचा आहे. आमच्या भागात हे घडलं तर आम्ही सुद्धा निश्चितपणे मराठा म्हणून जाब निश्चितपणे विचारू. कारण का आज आपणाला हे सगळं आता मिळतंय आसपास ऐंशी नव्वद टक्के शंभर टक्के आरक्षण भेटलं म्हणायला हरकत नाही. थोडंसं हे ॲडव्हान्स वाटेल, परंतु भेटल्यास जमा आहे अशी परिस्थिती आहे. परंतु यामध्ये जर कुठे फाटं फुटले तर मग मात्र तो प्रयत्न सरकार किंवा सरकारच्या वतीनं काही मधले लोक असतील किंवा काही त्यातले काही लोक असतील यांचा चाललेला आहे. आणि अधिकृत अशी माहिती jarange पाटलापर्यंत आलेली आहे, त्यांनी तशी भावनासुद्धा व्यक्त केली आहे. त्यामुळे सर्वांनी ह्या गोष्टीची नोंद घ्यावी आणि जर असं कोणी वागत असेल तर त्यांना वेळीच बंधन घालावं आणि ज्यांना असं वागायची इच्छा असेल त्यांनी काही वेळा संयम ठेवावा, एवढं आरक्षण मिळू द्या, त्यानंतर तुम्ही फोकसमध्ये या, तुम्हाला पाहिजे ती भूमिका घ्या. तुमच्या भागातसुद्धा ह्या आरक्षणाच्या काळामध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्यांची नावं jarangepatil सुद्धा सांगतील. त्या लोकांना राजकारणामध्ये काय आपलं अस्तित्व वाढवायचं असेल तर वाढवू शकता, तुमच्या भाग समाज उभा राहील. परंतु आजच्या कंडिशनला jarange पाटलावरलं फोकस जे सरकारचं फोकस आहे ते ढळणार नाही ह्याची खबरदारी सर्वांनी घ्यायची आणि समाजाचं जे काही फोकस jarange पाटलावर आहे ती सुद्धा ढळणार नाही ह्याची खबरदारी तुम्ही आम्ही सर्वांनीच घ्यायची. तर या बाबतीमध्ये आपले काही वेगळे मत असतील कमेंटला निश्चितपणे कळवा. ही माहिती कशी वाटली ही सुद्धा कमेंटला कळवा. इतरांपर्यंत सुद्धा ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलला सुद्धा लगेच सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.